नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घर बसल्या पैसे कमावण्याचे सोपे मार्ग. जर तुम्ही गृहिणी असाल, स्टुडंट असाल किंवा वर्किंग प्रोफेशनल असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी असे तुम्हाला मार्ग सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही घरी बसून किंवा दिवसाचे 1-2 तास देऊन तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. घरबसल्या पैसे कमवण्याचे जे सोपे मार्ग आहेत त्याला मी 5 मेथडमध्ये डिवाइड केलेलं आहे. आता त्यामधले आपण पहिली मेथड पाहणार आहोत. पहिल्या मेथडचं नाव आहे फ्रीलान्सिंग. तुम्ही फ्रीलान्सिंग मधून खूप चांगले मित्रांनो पैसे कमवू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुमच्याकडे कोणती तरी एक स्किल असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला चांगली डिझायनिंग येत असेल, ग्राफिक डिझायनिंग येत असेल, व्हिडिओ एडिटिंग येत असेल किंवा ऑनलाईन पैसे कसे कमवायचे हे समजत असेल किंवा YouTubeवरती लोकांना माहिती सांगायला जमत असेल, योगा येत असेल, काहीही येत असेल, जे पण तुमच्याकडे स्किल आहे त्याचा वापर करून तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. ते कसं, तर तुम्हाला एक उदाहरण घेऊन सांगतो. जसं की एक अजय नावाचा मुलगा आहे, त्याला एडिटिंग चांगली जमते, त्याला व्हिडिओ एडिटिंग चांगली जमते, तर तो काय करू शकतो, फायवर, फ्रीलान्सर, अपवर्क अशा ज्या वेबसाईट आहेत या वेबसाईटवरती जाऊन तो स्वतःची गिग बनवू शकतो. त्या गिगमध्ये टाकू शकतो, मी व्हिडिओ एडिटर आहे आणि मी चांगल्या व्हिडिओ बनवतो. अशा त्याने एक जर गिग बनवली तर त्याच्यापर्यंत जास्तीत जास्त लोक येतील आणि ते लोक म्हणतील की मला ह्या व्हिडिओ बनवून दे. खूप लोक असे असतात ज्यांना एखादी गोष्ट बनवून पाहिजे, म्हणजे व्हिडिओ एडिटिंग त्यांना करून पाहिजे असेल स्वतःच्या व्हिडिओची नाही तर कशाची, तर ते लोक या वेबसाईटवरती जातात. या वेबसाईटवरती गेल्यानंतर शोधत असतात की कोण चांगला व्हिडिओ एडिटर आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला चांगले क्लायंट भेटतील. फक्त तुमच्याकडे एक स्किल असणे गरजेचे आहे. मग ती स्किल कोणतीही असू शकते. या स्किलमधून तुम्ही घरी बसल्या दररोज 1-2 तास काम करून चांगले पैसे कमवू शकता. हे होतं secret number 1, method number 1, freelancing. आता आपण मेथड नंबर 2 आहे ती जाणून घेणार आहोत. त्या मेथड नंबर 2 चे नाव आहे ब्लॉगिंग. ब्लॉगिंगमधून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. ब्लॉगिंगमधून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. आज मी ब्लॉगिंगमधून खूप चांगले पैसे कमवतोय. माझे 1-2 मित्र आहेत ते सुद्धा ब्लॉगिंगमधून चांगले पैसे कमवतायत. त्यासोबतच तुम्हाला जर ब्लॉगिंग करायचे असेल आणि ब्लॉगिंगमधून पैसे कमवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये कोणत्या तरी एक निश निवडणं गरजेचं आहे. एखाद्या कोणत्या तरी गोष्टीमध्ये एक्सपर्टीज असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे त्या एक्सपर्टीज असतील तर तुम्ही खूप चांगले पैसे कमवू शकता. यासाठी काय करावं लागणार आहे, तुम्हाला जी गोष्ट आवडते ते तुम्हाला फायनल करावं लागणार आहे, डिफाईन करावं लागणार आहे, शोधावं लागणार आहे.
जी गोष्ट तुम्हाला सापडेल की हां मला ही गोष्ट येते आणि मला या गोष्टीमधलं नॉलेज आहे, त्याच्यावरती तुम्हाला एक वेबसाईट बनवायची आहे, एक ब्लॉग बनवायचा आहे, एक डोमेन आणि होस्टिंग घ्यायचं आहे, ते एकमेकांना कनेक्ट करायचंय. ते केल्यानंतर एक वर्डप्रेसवरती वेबसाईट बनवायची आणि वेबसाईट बनवून लोकांना नॉलेज द्यायला सुरुवात करायचंय. कमीत कमी दिवसाला 1 ते 2 ब्लॉग टाकायचे आहेत. एवढे ब्लॉग तुम्ही टाकायला लागला तर काही दिवसातच तुमच्या वेबसाईटवरती ॲडसेन्स अप्रुव्हल तुम्ही घेऊ शकता आणि ॲडसेन्स अप्रुव्हल घेतल्यानंतर ॲडसेन्समधून, ॲफिलिएट मार्केटिंगमधून, डिजिटल प्रोडक्टमधून खूप चांगले पैसे कमवू शकता. त्यामुळे मेथड नंबर 2 ही खूप महत्त्वाची आहे. आता आपण मेथड नंबर 3 आहे ती जाणून घेणार आहोत. मेथड नंबर 3चे नाव आहे सोशल मीडिया कॉन्टेंट क्रिएशन. याच्यामध्ये सुद्धा तुमच्याकडे स्किल असणं गरजेचं आहे. तुम्हाला चांगल्या रेसिपीज बनवता येतात किंवा तुम्हाला व्हिडिओ क्रिएट कसे करायचं हे लोकांना सांगता येतं, किंवा तुम्हाला टीचिंगची स्किल आहे, किंवा तुम्हाला मेक मनी ऑनलाईन, ऑनलाईन पैसे कसे कमवायचे हे तुम्हाला लोकांना शिकवायचंय, अशा कोणत्याही तुमच्याकडे स्किल असू शकतात. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग येतं किंवा इमेज एडिटिंग येतं, जे पण येतंय ते लोकांपर्यंत तुम्ही याच्या माध्यमातून पोहोचू शकता. जर तुम्हाला एखादी स्किल येत असेल चांगली तर त्याचा तुम्ही चांगले कॉन्टेंट काढा, कॉन्टेंटचे पीस वेगवेगळे बनवा, महिन्याचे कमीत कमी 30 व्हिडिओज बनवा पीसेस, आणि ते 30 व्हिडिओ दररोज एक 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 व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती टाका, इंस्टाग्रामवरती टाका. याच्यामुळे काय होणार आहे, लोक तुम्हाला फॉलो करतील. लोकांनी तुम्हाला फॉलो केल्यानंतर हळूहळू तुमचे फॉलोअर वाढतील. फॉलोअर वाढल्यानंतर त्यामधून तुम्ही चांगले पैसे कमवू शकतात, कारण तिथे तुम्ही तुमचे प्रोडक्ट सेल करू शकता किंवा सर्व्हिसेस सेल करू शकता किंवा तुमच्याकडे ब्रँड्स येतात त्या ब्रँडचं प्रमोशन करू शकता. याच्यामधून पण तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं पैसा येतो. आता आपण जाणून घेणार आहे मेथड नंबर 4. मेथड नंबर 4चं नाव आहे ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंग एक अशी गोष्ट आहे, ह्या 3 जे मी तुम्हाला वरती मेथड सांगितल्यात त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग मधून पैसे कमवू शकता. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचे सर्व्हिसेस किंवा प्रोडक्ट आपल्या ब्लॉगवरती, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती, आपल्या इंस्टाग्राम पेजवरती प्रमोट करणे, आणि जर एखाद्या व्यक्तीने तुमचं ते प्रोडक्ट जर घेतलं तर त्याच्या बदल्यात तुम्हाला थोडंफार कमिशन भेटतं, त्याला म्हणतात ॲफिलिएट मार्केटिंग. जर तुम्ही एखादी ॲफिलिएट वेबसाईट चालू केली तर ॲफिलिएट वेबसाईटमधून तुम्ही खूप चांगले पैसे देखील कमवू शकता. ते कसं, तर तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग करण्यासाठी तुम्हाला इंस्टाग्राम, यूट्यूब अशा प्लॅटफॉर्मवरती अकाउंट बनवायचे आहे, व्हिडिओज बनवायचे आहेत किंवा ब्लॉग बनवायचे आहेत, आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही फिजिकल प्रोडक्ट किंवा डिजिटल प्रोडक्ट सेल करू शकता आणि त्यामधून तुम्हाला चांगला ॲफिलिएट मार्केटिंगमधून सेल येऊ शकतो.
जे पण तुम्हाला कमिशन भेटेल ते कमिशन डिजिटल प्रोडक्टचे 70 ते 75% असतं आणि फिजिकल प्रोडक्टचे 5 ते 10% असतं. मग विचार करा, तुम्हाला फिजिकल प्रोडक्ट सेल करायचंय की डिजिटल प्रोडक्ट. आता आपण मेथड नंबर 5 ही जाणून घेणार आहोत. मेथड नंबर 5 मध्ये ऑनलाईन टीचिंग आणि कोर्सेस आहे. ऑनलाईन टीचिंग आणि कोर्सेस म्हणजे काय? ज्या पद्धतीने मी आता YouTubeवरती तुम्हाला हे व्हिडिओ शिकवतोय, ऑनलाईन शिकवतोय, ऑनलाईन हे तुम्हाला YouTubeवरती फ्रीमध्ये नॉलेज देतोय, त्याच पद्धतीने तुमच्याकडे जे पण नॉलेज आहे, जे पण तुमच्याकडे स्किल आहे, त्याचा वापर करून तुम्ही स्वतःचा एक कोर्स बनवू शकता आणि तो कोर्स तुम्ही चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवू शकता. त्यामधून तुम्हाला खूप चांगले पैसे देखील येतील. त्यासोबतच तुम्ही हा कोर्स तुमचे जे टार्गेट ऑडियन्स आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता आणि त्यांना तो कोर्स सेल करू शकता. जसं की तुम्हाला प्रीमियर प्रो येतं तर तुम्ही त्याचा कोर्स बनवा, व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स बनवा, एखादा चॅलेंज बनवा आणि ते लोकांपर्यंत पोहोचवा. पोहोचवल्यानंतर लोक ते कोर्सेस घेतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला पैसा भेटेल. एक्झाम्पल, महिन्यामध्ये तुम्ही 10 कोर्स विकले आणि एक कोर्स तुमचा 5,000चा आहे तर तुम्हाला 50,000ची अर्निंग होईल. थांबा, व्हिडिओ अजून संपलेला नाहीये, कारण मी तुमच्यासाठी एक बोनस घेऊन आलेलो आहे. तो बोनस असा आहे की मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं घरी बसून तुम्ही कोणत्या 5 पद्धतीने पैसे कमवू शकता, अशा मी 5 मेथड सांगितलेले आहेत. पण त्यामधली 2 नंबरच्या मेथड आहे, तिचं नाव आहे ब्लॉगिंग. जर तुम्हाला ब्लॉगिंग इन डेप्थमध्ये शिकायची असेल आणि ब्लॉगिंगमधून पैसे कमवायचे असतील तर आजच आपल्या वेबिनारला रजिस्टर करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि ब्लॉगिंगमधून पैसे कसे कमवायचे याचे 3 सिक्रेट आहेत, ते मी 90 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तो वेबिनार जॉईन करायला अजिबात विसरू नका. त्याच्यासोबतच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्याला ऑनलाईन पैसे कमवायचे आहेत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.